पुणे जिल्हा व पुणे जिल्ह्यातील सर्व संघटना आणि सर्व संघटनांच्या वतीने, समन्वय समितीच्या वतीने आपला यापूर्वीच 25 तारखेला मोर्चा ठरलेला होता, परंतु काही कारणास्तव तो मोर्चा आपला आज 30 तारखेला जिल्ह्यातील सर्व 13,000 शिक्षक, सर्व संघटनांचे प्रमुख प्रतिनिधी यांच्यासह आज जोरदारपणे मोर्चा आज आपला इथं सुरू होणार आहे. राज्यामध्ये दिशा देणारा आपला पुणे जिल्हा आहे आणि या पुणे जिल्ह्याचा इतका प्रचंड असा मोर्चा झाला पाहिजे की त्याची दखल शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घ्यावीच लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी मोर्चामध्ये सहभागी होऊन आपापल्या पद्धतीने सरकारचा निषेध करायचा आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या मागण्या अशा आहेत की कंत्राटी भरती जी आपल्या सर्व विभागाला त्यांनी लादलेली आहे, अत्यंत चुकीच्या पद्धतीने कंत्राटी भरतीबद्दलचा जो GR काढलेला आहे त्या GRच्या विरोधात, अशैक्षणिक कामांच्या विरोधात आपल्याला जुनी हक्क पेन्शन जी आपली संघटनेचा आत्मा आहे की आपल्याला कसल्याही प्रकारे दुजाभाव न करता सर्व बांधवांना जुनी हक्क पेन्शन संघटनेचा वतीने आपण हा तो सुद्धा मोर्चामध्ये जोरदारपणे आपण त्याचा विषय मांडत आहोत. म्हणजे जे जे राज्य सरकार आपल्याला ज्या ज्या विषयावरती अन्याय करत आहे त्या अन्यायाच्या वरती आपण सर्व संघटना, जिल्ह्यामधल्या सर्व संघटना ज्या 10 संघटना आहेत त्या सर्व संघटनेच्या वतीने न भूतो न भस असा जे आंदोलन होत आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामधले वेगवेगळे प्रश्न असेल, त्याच्यामध्ये आत्ता सरकारने शैक्षणिक काम आणि अशैक्षणिक काम अशी जी यादी केलेली आहे त्याच्यामध्ये कारण नसताना नवसाक्षर हे एक आत्ता नवीन आपल्यावरती काम लादलेलं आहे. तर त्या कामावर सुद्धा आपल्या जिल्ह्याच्या समन्वय समितीने त्याच्यावरती विचार करून आपण तोही आज त्याच्यावर सुद्धा एक बहिष्कार घालावा असं मला सर्वांना आवर्जून सांगावंसं वाटतंय. सर्व संघटनांचे जे नेते मंडळी आहेत या नेते मंडळींना मला आवर्जून एक निदर्शनास आणून द्यायचं आहे की नवसाक्षरता, नवभारतचं जे आपल्यावरती जे शैक्षणिक काम म्हणून जे आपल्या डोक्यावरती लादतायत ते आपण सगळ्यांनी त्याला जोरदारपणे विरोध केला पाहिजे आणि ते काम कसल्याही परिस्थितीत आपण करायचं नाही. हा असा आजच्या सभेमध्ये, आजच्या समन्वय समितीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून ठराव घेतला पाहिजे. नारायणराव या इकडं. त्याच पद्धतीने जे जे आपल्यावरती चुकीच्या पद्धतीने कामांचा भडीमार सुरू आहे रोजच्या रोज, राजकारणी असतील किंवा सगळे शासन असेल, स्वतःच्या वरच्या कॉलर टाईटच्या परिस्थितीमध्ये खालच्या लोकांना, शिक्षकांना, प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना वेठीस धरून रोजच्या रोज इतके पद्धतीचं जे काम चाललंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने वेठबिगाऱ्यासारखं आपल्या शिक्षकाला राबवत आहेत आणि हे राबवण्याची पद्धत जी शासनाची आहे त्याच्या विरुद्ध आपला सर्वांचा हा निषेध आहे. त्याच्या वतीने हा आपला मोर्चा आहे. म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, सगळ्या बंधू भगिनींना आपण जवळपासच्या बोलवलं पाहिजे की हा आपला समन्वय समितीचा जो मोर्चा आहे या मोर्चामध्ये पुणे शहरामधून निघतोय, पुणे जिल्ह्यातून निघतोय, तर राज्याला दिशा देणारा पाहिजे आणि राज्यामध्ये त्याची चर्चा झाली पाहिजे आणि शिक्षण मंत्र्यांनी थेट त्याविषयी आपल्याला बोलवलं पाहिजे, सगळ्या संघटनांना बोलवलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपलं म्हणणं मांडून वस्ती शाळांचा सुद्धा विषय आहे, तो सुद्धा विषय प्रामुख्याने जुनी त्यांची पेन्शन आहे किंवा 1 मार्च 2014 पासून त्यांना त्या सेवेमध्ये ग्राह्य धरलं पाहिजे, असे प्रचंड प्रश्न आहेत. परंतु प्रश्न भरपूर असले तरी आपल्याला प्रामुख्याने प्रायोरिटी द्यायची ते म्हणजे खाजगीकरण जे होतंय. आजच एक बातमी आहे बघा, सकाळी अदानी समूहाला एक चंद्रपूरची शाळा गेलेली आहे, म्हणजे दत्तक दिलेली आहे. असे जर प्रयोग आपल्याकडे वेगवेगळे प्रयोग व्हायला लागले तर आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये नक्कीच वाताहत होईल. मग आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवलं पाहिजे, अशैक्षणिक कामं बंद झाली पाहिजेत. आम्हाला फक्त मुलांसाठी शिकू द्या, मुलांची गुणवत्ता आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्यामुळे आम्ही पगार घेतोय त्या गोरगरिबांच्या मुलापर्यंत आम्हाला पोचून दिलं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते पोचवण्यासाठी सरकार आपल्यामध्ये अनंत प्रकारचे अडथळे निर्माण करते. हे अडथळे दूर होण्यासाठी, हे अडथळे पार करण्यासाठी आपण सर्वांनी जिल्ह्यातल्या सगळ्या संघटनांनी जो चांगला निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं आज इम्प्लिमेंटेशन करायची वेळ आलेली आहे. सगळ्या संघटनेचे जे नेते मंडळी आहेत, जे राज्य लेवलला काम करतात, जे जिल्हा लेवलला काम करतात, त्यांना मला सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी एक राहून या कंत्राटी भरती याच्यावरती प्रचंड पद्धतीने आपण विरोध केला पाहिजे आणि आपण केलेलाच आहे. नमस्कार. राज्याचे नेते केशवराव जाधव सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांचंही सर्व समन्वय समितीच्या वतीने मनापासून स्वागत आहे. जे जे नेते मंडळी राज्यावर काम करतात, जे जे मंडळी जिल्ह्यावरती काम करतात, त्यांनी निश्चितपणे आपल्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला आहे, आपल्या अस्मिता जपण्याचं काम आपण सगळ्यांनी करतोय आणि ते आपण नक्कीच केलं पाहिजे. अशैक्षणिक कामाच्या बरोबर जे रोजचा आपल्यावरती इतर साधं साधं BLOचं काम करताना सुद्धा आपल्याला ग्रामपंचायतमधला शिपाई सुद्धा आपल्या शिक्षकांना दम देतो, आपल्या मॅडमला दम देतो. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की BLOचं काम हे आमचं नाही, आपण त्याला ठोकून सांगितलं पाहिजे. आणि हे काम जिल्हा संघ, राज्य संघ नेहमीच करत असतो, परंतु सगळ्या संघटना एकत्र आल्यामुळं निश्चित या सगळ्या कार्यक्रमाला आज बळ मिळालेलं आहे.
धार ही आलेलीच आहे आणि निश्चितपणे आपल्या पुणे जिल्ह्याच्या समन्वय समितीला, राज्याच्या शिक्षण मंत्र्यांना राज्याला दखल घ्यावी लागेल असा मोर्चा आपल्या सगळ्यांच्या वतीने आता होत आहे. निश्चितपणे मी पुणे जिल्ह्याच्या वतीने सर्व संघटनांच्या वतीने आलेल्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींचं मनापासून स्वागत करतो. वेगवेगळे संघटनांचे प्रतिनिधी आलेले आहेत, त्या सर्व प्रतिनिधींचं मनापासून स्वागत करतो.
10 मिनिटात येईल मग.
आपण जे जे लोक जवळपास आलेले आहेत त्या सगळ्या लोकांना आपण कृपया निरोप द्या आणि लवकरात लवकर आपण इथं पोचलं पाहिजे, वेळेमध्ये निघालं पाहिजे, कारण पावसा पाण्याचे पण दिवस आहेत, अडथळा पावसाचा आहे, शिवाय आपल्याला परमिशनचा विषय आहे, त्यामुळे सगळा कार्यक्रम वेळेत झाला पाहिजे. म्हणून माझं सर्वांना विनंती आहे की आपले मित्र किंवा आपले संघटनात्मक सगळे जे लीडर आहेत त्यांना विनंती आहे की आपण काय करा की आपल्या सर्व बंधू भगिनींना आपण बोलवून घ्यावं. राज्याचं जे शिक्षणाचं जे माहेरघर आहे ते पुणे आहे आणि या पुण्यामध्येच माझ्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक, राज्य लेवलला काम करणारे जे नेते मंडळी आहेत त्यांनी पुण्यामध्येच निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी राज्यभर झाली आणि ती अंमलबजावणी करत असताना आपला जिल्हा हा आज त्याचा शेवटचा जिल्हा आहे आपला, की त्याचा समारोप करायची वेळ आपल्यावरती आलेली आहे आणि अनेक जिल्ह्यातले चांगले मोर्चे आलेले आहेत, चांगल्या बातम्या आलेल्या आहेत आणि त्याचा इफेक्ट नक्कीच चांगल्या पद्धतीने झालेला आहे. म्हणून माझ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की ज्या लोकांच्यावरती आपले अन्याय होतोय, या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा बघा 12-14 वर्ष झालं मुख्याध्यापक भरतीच नाही, याच्यावरती सुद्धा आपण या जिल्हा परिषदला जाब विचारण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे. 12-14 वर्ष मुख्याध्यापक भरती नाही, पदवीधरचा प्रश्न पेंडिंग पडलेला आहे, 34 गावातल्या लोकांचे हाल झालेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण व जिल्हा परिषदच्या समोर केला पाहिजे. कारण समन्वय समितीला मला आग्रहाने सांगावंसं वाटतंय की जे मुख्याध्यापक आहेत आणि पदवीधर आहे यांचं प्रमोशन करत असताना मुख्याध्यापकांना प्रत्येक वेळेस मुख्याध्यापकाचं 2011ला डिमोशन झाले, त्यानंतर जवळजवळ 13 वर्ष झालं मुख्याध्यापक भरती नाही आणि तारीख टू तारीख, कागद टू कागद अशा पद्धतीने जे जिल्हा परिषदचं नियोजन चालू आहे ते नक्कीच चुकीच्या पद्धतीने आहे.
हा, बोला ना. नारायण कांबळे. हॅलो. मी पुण्यातलाच राहणार आहे साहेब. आज आमचं आहे ना पुणे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांचा मोर्चा आहे.
आपल्या बांधवांना जर 250 लोकांना जर मुख्याध्यापक केशवराव काय काय लोक मुख्याध्यापक कधी मिळणार मिळणार म्हणून निवृत्त झाली, पेढे कधी तुम्हाला द्यायचे विचारायला लागली, पण आता काहीच त्याच्या पुढे आपल्याकडे उत्तरच नाही.
ताईंनी यावं अशी विनंती आहे आमची. तरी एक 10,000 लोक या ठिकाणी आहेत. हो.
प्रत्येक वेळेस आपल्याला चुकीच्या पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिली जाते.
अनिल नगरला मोर्चे साहेब स्वतः उपस्थित होते साहेब मोर्चात.
म्हणून जो शनिवारचा जो आपण चांगला निर्णय घेतला सगळ्या समन्वय समितीच्या वतीने की काही करून आपण त्या शिक्षण परिषदा रद्द केल्या, तोही चांगल्या पद्धतीने निर्णय झाला.
ताई आल्या तर आम्हालाही बरं वाटेल. आणि हा खूप मोठा मोर्चा आहे.
डाएट ही संस्था अशी आहे की डाएटला म्हणा स्वतःची यंत्रणा राबवा आणि आम्हाला शाळेपर्यंत शिक्षण द्या. आमचीच लोकं घ्यायची, आमच्याच लोकांना ट्रेनिंग द्यायचं आणि आमच्याच लोकांच्या कारवाईच्या बडगावा उगारायचा, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला जे राबवायचं आहे ना ते तुम्ही निश्चित राबवा, पण ते कसं राबवा, तुमच्या स्वतःच्या यंत्रणेने राबवा. आमची यंत्रणा घ्यायची आणि आमच्याच लोकांना त्रास द्यायचा, हे अत्यंत चुकीचं आहे. आमच्या जिल्ह्याचे समन्वयक तिथं नेहमी काम करतात, नितीन मेमाणे असतील, चांगल्या पद्धतीचं काम ते करतात, पण ते गुणवत्तेचं काम करत असताना आपला वेळ खाऊ प्रक्रिया कशी बाहेर पडते, वेळ खाऊ प्रक्रिया नको आहे आपल्याला. कमी वेळेमध्ये आम्हाला फक्त शिकवू द्या आणि शिकवण्याचंच काम फक्त आमच्या शिक्षकांना, बंधू भगिनींना मिळालं पाहिजे. गोरगरिबांच्या मुलांना गुणवत्ता मिळाली पाहिजे. दिल्ली सरकारप्रमाणे आमच्या सगळ्या शिक्षकांना, केशवराव आपली विनंती करा सगळ्यांच्या वतीने, तुम्ही दिल्लीच्या प्रमाणे आमच्या सगळ्या शिक्षकांना परदेशी जाण्यासाठी सरकारने व्यवस्था केली पाहिजे. दिल्लीचं सरकार पाठवतंय त्यांना ट्रेनिंग घ्यायला परदेशामध्ये, आणि ते ट्रेनिंग घेऊन आपली लोक ते ट्रेनिंग घेऊन येतात आणि त्या जिल्हा परिषदच्या किंवा त्या कॉर्पोरेशनच्या शाळाला लाईन लागते आणि खाजगी शाळा वस पडत चाललेली आहे दिल्लीचं. हे सुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. अधिक न बोलता मला हे सगळ्यांना सांगायचंय की जे काम करतोय ते आपण प्रामाणिकपणे,
Destroyed in fire. GR must be destroyed in fire.
हा बरोबर आहे की जो Naveen GR आपल्याला आपला आला पाहिजे.
Must be destroyed in fire.
की सगळ्यात महत्त्वाचं मोहरे सुरेश आलेले आहेत, त्यांचंही मी सगळ्या समन्वय समितीच्या वतीने त्यांचंही स्वागत करतो. की जे आपण काम करतोय ते महत्त्वाच्या मागण्यावरती आज फोकस करूया आपण. कंत्राटी भरती आपली रद्द झाली पाहिजे. कंत्राटी भरती रद्द होत असताना अशैक्षणिक कामं बंद केली पाहिजेत, ऑनलाईनसाठी वेगळी यंत्रणा केली पाहिजे. हे आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यावरती आपण फोकस केला पाहिजे. आणि जिल्हा परिषदमध्ये महत्त्वाचं एकच आहे की जिल्हा परिषदमध्ये आपले मुख्याध्यापक प्रमोशन, पदवीधर प्रमोशन, विस्ताराधिकारी प्रमोशन हे सगळे प्रमोशन आपण दिले पाहिजेत आणि हे प्रमोशन लवकरात लवकर आपल्या जिल्हा परिषदने केलं पाहिजे. विनंती बदल्या सुद्धा इतर जिल्ह्यामध्ये नेते झालेले आहेत आणि ह्या साताऱ्यामध्ये 2 वेळा विनंती बदल्या झाल्या, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या झाल्या नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणून सगळ्या समन्वय समितीला माझी विनंती आहे की आपले जे जे प्रश्न राहिलेले आहेत ते आपण हक्काने सगळ्यांनी सोडवून घ्याव्यात. न भूतो न भविष्य असं आजचं आपलं समन्वय समितीचं आंदोलन होणार आहे आणि सगळ्यांनी आपण आनंदाने ह्या समन्वय समितीच्या निमंत्रणाला मान देऊन सगळेजण आलेला आहेत. मनापासून सगळ्यांचं मी स्वागत करतो. थोड्याच वेळामध्ये आपला इथं रथ येणार आहे आणि मग या इथून ठराविक आपला वेळ होईल, त्या वेळेला आपण सर्वजण इथून आपला मोर्चा सुरू करणार आहेत. आमचे वार्ताहर विठ्ठल पवार यांनी आज कव्हरेज सुरुवात केलेली आहे. या पत्रकार साहेब जे आहेत ते नुसते पत्रकार नसून राज्य लेवलचे एक आदर्श निवेदक म्हणून जे काम करतात, नेहमीच आपला तालुका संघ असेल, जिल्हा संघ असेल, राज्य संघ असेल, नेहमी सगळ्यांचं कव्हरेज समन्वय समिती. अहो आम्ही म्हणून तर केशवरावांना सगळे विनंती करतोय, 100% समन्वय समितीचंच काम आहे. वाघ सर तुम्ही इकडे या, तुम्ही पण दिसला पाहिजे, इकडे या तुम्ही पण.
शिक्षक समन्वय समितीचा अरे शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा.
विजय असो. नक्कीच नक्कीच आमचे विठ्ठल पवार हे सगळ्या संघटनांचं त्यांचंही असं असतं की सगळ्या संघटना ज्यांनी ज्यांनी त्यांना संपर्क केला त्या सगळ्यांचा ते बातम्यांचा स्वीकार करतात, सगळ्यांच्या बातम्या देतात. पण निश्चितपणे राज्य लेवलवरती त्यांचं जे निवेदन आहे, तर जिल्ह्यामध्ये कुठलाही कार्यक्रम जर राज्य लेवलचा जिल्हा लेवलचा असेल तर आमच्या विठ्ठल पवार यांना तुम्ही आमंत्रित करावं. तुमचा कार्यक्रम नक्कीच त्याची उंची वाढवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी आवर्जून तुम्हाला सांगतो. आणि असा आमचा एक शिक्षक, एक चांगला निवेदक आहे, त्याची सुद्धा या सगळ्या सर्व समन्वय समितीने त्याची नोंद घ्यावी अशी मी सुद्धा सगळ्यांना विनंती करतो. आणि जे आपलं आंदोलन आज होणार आहे ते आंदोलन आपण चांगल्या पद्धतीने पार पाडूया, चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करूया, चांगल्या पद्धतीने आपण जे दिशादर्शक काम केलंय ते आपण शेवटापर्यंत नेऊया. माझा पुणे जिल्हा, माझं पुणे शहर हे राज्याला दिशा देणारा माझा शहर आणि तालुका आहे, जिल्हे आहेत माझे. मग याच्यामध्ये शिक्षणाचे बदल रोजच्या रोज नवीन होत असतात, ते गोरगरिबांच्या मुलांसाठी चांगलं शिक्षण देण्याचे व्हावेत, अशैक्षणिक कामं बंद करण्याचे व्हावेत. आणि कालच शिक्षण मंत्री पुण्यामध्ये होते, त्यांना परमेश्वराने दगडूशेठने सुबुद्धी त्यांना द्यावं की आमचे सगळे गाऱ्हाणं ऐकून लवकरात लवकर त्यांनी कंत्राटी शिक्षकांचा जो GR आहे तो GR लवकरात लवकर रद्द करावा. आणि आमच्या सगळ्या समन्वय समितीला जो आत्तापर्यंत न भूतो न भविष्य असा होणारा जो आजचा मोर्चा आहे, या मोर्चातून असं दाखवून द्यायचं की पुणे जिल्हा ही अशी आमची आन बान शान आहे की ती जिल्हा म्हणजे जिल्हाच आहे. आपल्या सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की पुण्यातून जे शिस्त ते राज्याला दिलं जातं आणि तसंच होणार आहे. तसंच आपण सगळ्यांनी मिळून आज या प्रकारचं आंदोलन करूया. सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, दिग्गज मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत. आमच्यासारख्यांनी जास्त सांगण्याची गरज नाही आणि आमच्यासारख्यांनी जास्त बोलण्याची गरज नाही, परंतु काही गोष्टी ह्या सांगितल्या पण पाहिजेत. आजकाल सांगितल्याशिवाय पण काही कळत नाही, जाणीव करून दिल्याशिवाय होत नाही, म्हणून आपण सगळ्यांनी जाणीवसुद्धा करून दिली पाहिजे. म्हणून आज हा मोर्चा जो आहे तो मोर्चा आपण जोरदारपणे सगळ्यांनी ताकदीने उतरलेला आहे आणि सगळ्यांच्या ताकदीप्रमाणे हा मोर्चा जोरदारपणे होणार आहे. जिल्हा परिषदच्या मागण्यांविषयी आपण पहिले ठाम राहूया आणि जिल्हा परिषदच्या मागण्या आपल्या त्यासुद्धा ठामपणे आपण त्याच्यामध्ये प्रामुख्याने घेऊया. राज्य सरकारचा असणारा त्याच्यामध्ये नाकर्तेपणा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बदल झाले पाहिजेत. यासाठी आपण या जिल्हा परिषदवरती आज मोर्चा काढत आहोत. यानंतर राज्याचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक नेते केशवराव जाधव यांनी आपला थोडासा विचार इथं सगळ्यांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या बाईट द्या.
आताचं मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे तर ते तुम्ही सांगा. मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे?
आताचा मोर्चा हा जिल्हा परिषदेवरून कलेक्टर कचेरीवर जाणार आहे आणि या मोर्चाच्या स्वरूप म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातून, दोन्ही महानगरपालिकेतून, नगरपालिका, नगर परिषद आणि 13 तालुक्यातून इथं शिक्षक आलेले आहेत. खाजगी शाळांचे पण काही शिक्षक यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. महामंडळाने सपोर्ट दिलेला आहे. दोन्ही नगरपालिकांनी पण याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सर्व जिल्ह्यातल्या सर्व शाळा आज बंद आहेत. शिक्षकांचा आक्रोश आहे की 15 मार्च 2023 जो काळा शासन निर्णय आला आणि त्याच्या अनुषंगाने 5 सप्टेंबर 2024ला जो शासन निर्णय काढला, त्याच्यानंतर आधार ची मागणी केली जाते या संच मान्यतेसाठी, आधार व्हॅलिडिटी ग्राह्य धरण्यासाठी त्यांचा जो हे आग्रह आहे. त्यानंतर आज शाळा भरून जवळजवळ 3.5 महिने झाले तरी आमच्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नाहीत, काही विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं मिळाली नाहीत. हा आक्रोश त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा आक्रोश आहे की आमच्या शिक्षकांना कुठल्याही प्रकारे शाळेवर शिकवून दिलं जात नाही. रोज निरनिराळ्या लिंक्स भरायला दिले जातात. आतापर्यंत निरनिराळे सप्ताह झाले आणि त्या सप्ताहामुळं, आणि नुसतं सप्ताह नाहीत, आता वाचन सप्ताह चालू होता, आता स्वच्छता सप्ताह चालू झाला आणि त्याच्यामुळं अशी अवस्था झालेली आहे की रोज त्याच्यामुळं मध्ये शिक्षकांनी फोटो काढायचे, ते फोटो अपलोड करायचे आणि या फोटोतून नेमकं काय स्कॅम चाललंय हेच आम्हाला कळत नाही की डाटा विक्रेता कंपन्यांना हे फोटो पाठवून त्यांचा डाटा विकला जातोय का काय, ही भीती आमच्याकडं आहे. आमचाच मोबाईल, आमचाच रिचार्ज, आमचंच वायफाय आणि आम्ही शासनाचं काम करायचं, बरं ते करायचं का होईना, विद्यार्थ्याच्या हितासाठी आम्ही वायफाय घेतला आहे, विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही मोबाईल घेतलेला आहे आणि त्याच्यावर जो डाटा मारतोय तो त्या विद्यार्थ्याच्या हितासाठी असतो. तो डाटा हे शासन आमचं खाऊन टाकतंय आणि विद्यार्थ्यांच्या पुढं शिक्षकांना न थांबून देण्याचा डाव जणू काय या महाराष्ट्र शासनाने रचलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा पण किती वाईट रीती आहेत बघा. आता MDMचा रोज आम्ही डाटा भरतो आणि त्याच्यानंतर परत महिन्याला ऑफलाईन माहिती द्यायची, ऑनलाईन माहिती द्यायची, वर्षांनी परत ऑफलाईन माहिती द्यायची, ऑनलाईन माहिती द्यायची. हे चाललंय काय नेमकं? प्राथमिक शिक्षकांना यांनी कारकून बनवून ठेवले. त्याचप्रमाणे आता 15 प्रकारच्या रेसिपी आलेल्या आहेत आणि त्या 15 प्रकारच्या रेसिपीमध्ये आमचा शिक्षक एकदम खचून गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षकांनी गुणवत्ता विकासाचं काम करायचं का नेमकं या शासनाची कारकुनकी करायची, हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जोपर्यंत शासन हे शासन निर्णय माघारी घेत नाही, याच्या शालेय पोषण आहारासाठी सेंट्रल किचन योजना आणत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना आमचा असहकार असणार आहे. आम्ही कुठल्याही ग्रुपमध्ये राहणार नाही आणि काळ्या फिती लावून काम करणार आहोत. आणि कालच आमची सर्व शिक्षक संघटनांची पुणे येथे बैठक झाली आणि आमचं ठरलंय, जर शासनाने ऐकलं नाही तर चलो मुंबई ही हाक आम्ही संपूर्ण राज्यात देणार आहोत. आणि येत्या काळामध्ये येत्या 8 दिवसातच मुंबईला महामोर्चा निघणार आहे. ही माहिती मी तुमच्या चॅनलद्वारे सर्व शिक्षकांना आणि